बार व्यवसायावर आलेल्या जाचक धोरणांच्या विरोधात आज विदर्भ बंद पुकारण्यात आला. अमरावतीसह नागपूर, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, वाशीम, बुलढाणा आणि गोंदिया जिल्ह्यातील बार चालक, कर्मचारी आणि सप्लायर्स यांचं हे ऐक्य पाहायला मिळालं. संपूर्ण महाराष्ट्रात वीस हजारहून अधिक बार आहेत. यावर थेट सात लाख कर्मचारी अवलंबून आहेत आणि जवळपास सहा लाख कुटुंब किराणा, भाजीपाला, मांस, डेअरी यांचा पुरवठा करून आपली गुजारण करत आहे. पण मागील काही वर्षात वाढलेले कर, फी आणि वेंट शुल्क यामुळे बार व्यवसाय अक्षरशः कोलमडून पडतो आहे. यावर्षी फक्त अमरावती जिल्ह्यात चोवीस बार बंद झाले, तर राज्यभरात तब्बल एक हजार शंभर बार बंद पडले आहेत. आज चौदा जुलै रोजी संपूर्ण विदर्भ बंद करण्यात आला. मुंबई, पुणे, ठाणे येथील परमिट असोसिएशन्सनंही पाठिंबा दिलाय. आज अनेक बार चालक, वेटर, किचन कर्मचारी आपल्या कार्यालयांसमोर शांततेत धरणे आंदोलन करत आहे. त्यांची मागणी स्पष्ट आहे. सरकारने हा जुलमी कर आणि वाढीव शुल्क तात्काळ मागे घ्यावं. एका बाजूला बेरोजगारी वाढत आहे आणि दुसऱ्या बाजूला लाखो लोकांचा व्यवसाय संकटात सापडतोय. आता सरकारने या मागण्यांकडे लक्ष देऊन ठोस पावले उचलणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आमचा बंद याच्यासाठी आहे की आम्हाला फक्त दहा पर्सेंट व्हॅट आमच्या बार चालकांवर आहे आणि त्याच्यामुळे आमचे धंदे बंद झाले. मागच्या वर्षी चोवीस बार अमरावतीतले बंद झाले यावर्षी. आता पुढच्या वेळेला पन्नास बार बंद होणार आहे. त्याच्यामध्ये मी पण माझे दोन बार बंद करण्याच्या याच्यामध्ये आहे. आणि कर्ज घेऊन आमच्या माना बँकेकडे गहाण ठेवून आम्ही हॉटेल लावले. काही लोक फक्त त्या व्यवसायावर अवलंबून आहे. आता तुम्ही पंधरा पर्सेंट फी पण वाढवली, मग सात लाख रुपये शहराची फी झाली एका हॉटेलची. त्याच्यानंतर तुम्ही आता दीडपट मद्याचे भाव वाढवले. म्हणजे जो ग्राहक आहे त्याची एक तर अमरावतीमध्ये उद्योगधंदे नसल्यामुळे ग्राहकाची क्रय क्रयशक्ती म्हणा किंवा त्याची स्वतःची खर्च करण्याची शक्ती फार कमी आहे. त्यामुळे जर तो पाच पाचशे रुपये जी तीनशेला मिळत होती ती बाटली त्याला पाचशेला प्यावी लागत असेल तर तो खालच्या ब्रँडवर येणार, खालचा अजून खालच्या ब्रँडवर जाणार आणि त्याच्या खालचा देशीवर जाणार आणि देशीवाला हातभट्टीवर जाणार. मरणार लोक, इलिगल दारू वाढणार, परत परराज्यातून एक्साईज चोरीची दारू येणार या शहरामध्ये. आणि सा शासनाला वाटत असेल की आपण याच्यामधून खूप रेव्हेन्यू कमवू, पण तुम्ही रेव्हेन्यू दोन पाच कोटी रुपये जास्ती कमवला तरी तुम्ही बारा लाख लोकांच्या रोजीशी खेळणं खेळताय, ते चुकीचं आहे ना. आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही विचार करा आणि व्हॅट तरी रद्द करा, काहीतरी एक आम्हाला रिलीफ द्या. म्हणून आज पोटाला जळजळ लागले म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात ना, नुसतं अमरावती नाही, आज धारणीमधून माझ्याकडे लोक आले. धारणीपासून आज अकोला, नागपूर कडकडीत बंद आहे. चंद्रपूर, मार मराठ मराठवाडा, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर सगळीकडे पूर्ण बंद.
आज आम्ही अमरावती जिल्हा हॉटेल अँड बार असोसिएशनतर्फे वॅटची जी वृद्धी करण्यात आली आहे पाच पर्सेंटवरून दहा पर्सेंट आणि याची एम आर पी जी होती निर्धारित मूल्य ती साठ टक्क्यांनी वाढ केली आहे. त्याच्या विरोधात आम्ही आज सरकारला जागं करण्यासाठी एक आंदोलन केलेलं आहे आणि आज आम्ही संपूर्ण जिल्ह्यातले, संपूर्ण महाराष्ट्रातले आज अमर बार आणि रेस्टॉरंट्स बंद आहेत आणि सरकारला जागं करण्यासाठी आम्ही आज हे आंदोलन शांततेनं करत आहोत. शासनाला आम्ही सर्वाधिक महसूल देतो. मागच्या तिमाहीतला हा महाराष्ट्राचा एक नंबरचा महसूल आमच्या राज्य उत्पादन शुल्काद्वारे शासनाला मिळाला आणि आधार असे जर टॅक्स वृद्धी केली तर हा महसूल कुठेतरी कमी होईल आणि आम्ही गुंतवणूक केलेल्या या व्यवसायात आम्ही परतफेड करू शकत नाही आणि आम्ही सगळे हॉटेल, बार मालक, रेस्टॉरंट मालक सगळे रस्त्यावर येऊ, त्यासाठी हे आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत. त्यासाठी आम्ही हा सगळं बंद पुकारलेला आहे. आज शांततेत आहे. पुढे यापेक्षा तीव्र आम्ही आंदोलन करू आणि बेमुदत बंदचा इशारा आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत.
दीपक गुडदे. आज संपूर्ण महाराष्ट्राने जे वाईन बार असोसिएशन आहे त्यांनी बंद पुकारलेला आहे. सरकारनं जे हे केलं, वॅट वाढवलं आहे, लायसन फी वाढवली आहे, दरवर्षी लायसन फी वाढते, वॅट पाच दहा पर्सेंट केला आहे. या विरोधात सर्व महाराष्ट्र जागला आहे. म्हणजे अशी परिस्थिती झाली बार बारवाल्यांची का भयानक परिस्थिती खराब झालेली आहे. आणि ह्या वॅट वृद्धीमुळं आणि ह्या रेट हाईक केल्यामुळं, एक्साईज ड्युटी वाढवल्यामुळं जे अवैध धंद्याला होतील, डुप्लिकेट दारू डुप्लिकेट दारू येईल, त्यानंतर हातभट्टी झाली, हे प्रमाण वाढलं. त्याच्यामुळं काय होईल का, हे जसं वाढलं तर काही लोक मृत्यू पावतील त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे शासनाला जाग आली पाहिजे आणि आमची जी मागणी हे पूर्ण केली पाहिजे.